नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण आयुष्मान कार्ड कसं काढायचं. मित्रांनो, सरकारकडून गोल्डन कार्ड म्हणजे याला गोल्डन कार्डही म्हटले जाते. मित्रांनो, कोणतीही व्यक्ती या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकते. आयुष्मान भारत योजना ही भारत सरकारची आरोग्य योजना आहे. या योजनेअंतर्गत सरकार लोकांना आयुष्मान भारत गोल्डन कार्ड हे प्रदान करते. या योजनेअंतर्गत आयुष्मान भारत गोल्डन कार्डद्वारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिक रुग्णालयात जाऊन 5 लाख रुपयेपर्यंत उपचार मोफत मिळू शकतात. मित्रांनो, कोण अर्ज करू शकतो याच्यामध्ये? तर आयुष्मान भारत योजनेसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचं वय 18 वर्षे किंवा त्याहून अधिक असावं. जर कोणी स्वतःहून करत असेल तर तोही करू शकतो मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करू शकतो. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने कसं अर्ज करायचं याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ होतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओ चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, आता सर्वात प्रथम मित्रांनो क्रोम ब्राउझरवरती येतं. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर इथं तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती beneficiary.nha.gov.in ही वेबसाईट सर्च मारते. याची लिंक मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ह्याच्यावरती आल्या लिंक सर्च मारल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला आयुष्मान कार्ड यांचा पूर्ण पेज दिसेल. इथं 5 लाख तक मुक्त इलाज हा तुम्हाला आयकॉन दिसेल. इथं आपल्याला 4 स्टेप दिलेले आहेत. 4 स्टेपमध्ये तुम्हाला पहिली दिली आहे लिंक आधार, म्हणजे तुम्ही आधार कार्डद्वारे तुम्ही लिंक करू शकता. त्यानंतर ॲड मेंबर आणि EKYC म्हणजे तुमची जी KYC आहे ती करायची आहे. आणि चेक स्टेटस म्हणजे इथं तुमचं जे फॉर्म भरून झाल्यानंतर जो स्टेटस आहे ते चेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आयुष्मान कार्ड भेटलं जाईल मित्रांनो. तर सर्वात प्रथम इथं मित्रांनो 2 ऑप्शन दिलेले आहे, एक ऑपरेटर एक बेनिफिशरी. तर इथं सर्वात प्रथम मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो ज्याच्या नावावरती आयुष्मान कार्ड काढायचं आहे त्याचा इथं मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. तर इथं मी आता मोबाईल नंबर मित्रांनो टाकत आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो व्हेरीफाय याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला OTP number भेटून जाईल मित्रांनो. OTP टाकल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा भरायचा आहे मित्रांनो. कॅप्चा भरल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो हा तुम्हाला आयुष्मान कार्डचा पूर्ण पेज स्कीम दिसेल. इथे तुम्हाला स्कीम आहे, त्या स्कीम इथं निवडायची आहे. इथे स्कीमची नावं आहेत PM chairs, नमस्ते. तर आपल्याला PMJY ही स्कीम निवडायची आहे मित्रांनो, PM Jan Kalyan Arogya Yojana. त्यानंतर इथं स्टेट आहे, आपलं स्टेट निवडायचं आहे. इथं काय असेल ते इथं स्टेट टाकायचं मित्रांनो, महाराष्ट्र. इथं महाराष्ट्र स्टेट टाकल्यानंतर त्यानंतर खाली यायचं आहे, परत स्कीम काय आहे ती आपल्याला चॉईस करायची आहे. इथं PMJY करायची आहे. ती केल्यानंतर मित्रांनो खाली परत ईस्टर्न तुमचा जो जिल्हा आहे तो इथं तुम्हाला निवडायचा आहे मित्रांनो. जिल्हा निवडल्यानंतर सर्च बाय कशावरती तुम्ही काढणार आहे, Aadhaar card, family ID, name आणि PMG ID. तर इथं आपण आधार कार्डवरती क्लिक करायचं आहे आणि इथं आधार कार्ड नंबर, जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो इथं आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे मित्रांनो. इथं आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर मित्रांनो इथं सर्च करायचं आहे तुम्हाला. सर्चचा जो आयकॉन दिसतो तिथं सर्च करायचा आहे मित्रांनो. इथं सर्च केल्यानंतर मित्रांनो तुमच्या जे रेशन कार्डवरती जी नावं आहेत ते इथे तुम्हाला दिसून येतील. हे बघा, इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरती सॉरी रेशन कार्डवरची जी नावं आहेत ते इथे तुम्हाला दिसून येतील. त्याच्या पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर इथे तुम्हाला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन फील्ड दाखवेल. इथे जे तुमचं कार्डचा स्टेटस आहे तो इथं KYC status इथं फील्ड दाखवेल. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, जे ज्या नावावरती फील्ड दाखवेल त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आता व्हेरिफिकेशन द्यायचं आहे मित्रांनो. इकडे मित्रांनो तुम्हाला दोन OTP number येणार आहेत, एक मोबाईल नंबरचा, एक आधार नंबरचा. दोन्ही OTP number इथे टाकायचा. काही काही लोक कन्फ्युजन होतं की आधार नंबरचा OTP येतं, पण इथं दोन ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. एक म्हणजे इथं दाखवतो तुम्हाला, इथे दिला आहे तो आधार OTP आहे आणि इथं खाली दिला आहे तो मोबाईल OTP. हे दोन OTP number तुम्हाला इथं टाकायचे आहेत मित्रांनो. तर मी आता दोन्ही OTP number इथे टाकत आहे मित्रांनो. इथे दोन्ही OTP टाकल्यानंतर पहिला आधार नंबर, नंतर मोबाईल नंबर, हे दोन्ही OTP तुम्हाला मोबाईलवरती येतात. तर पहिला मोबाईल नंबरचा OTP येतो, त्यानंतर थोड्या वेळाने आधार नंबरचा OTP येतो. तर आता दोन्ही OTP मित्रांनो मी टाकत आहे. तिकडे क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं eKYC येईल. इथं तुम्हाला तुमचे जे आधार रेशन कार्डवरती नाव आहे ती इथे तुम्हाला दिसून येतील. तर इथे तुम्हाला बघायचं आहे ज्याच्या नावाचं तुम्ही काढणार आहे ते जे नावावरती इथं क्लिक करायचं आहे. तर इथं दोन नावं दाखवले आहेत, eKYC. तुम्हाला आधार OTPवरती क्लिक करायचं परत एकदा आणि आधार OTP परत एकदा हे करायचं आहे. आधार OTPवरती क्लिक केल्यानंतर आधार OTP व्हेरीफायला टाकायचं आहे. परत एकदा मित्रांनो अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर आधार OTP भेटून जाईल. आधार OTP number इथे टाकायचा आहे. इकडे पण मित्रांनो दोन OTP इथं पाहिजेत. आता इथं तुम्हाला मॅचिंग स्कोअर मित्रांनो, इथं तुम्हाला आता मॅचिंग स्कोअर किती, तर तुम्हाला 80 प्लस पाहिजे. इथं जो 91 प्लस 75 दाखवतोय, सॉरी 91.75 दाखवतोय, ते तिथं तुम्हाला 80% पुढं पाहिजे. म्हणजे इथं जर तुमचं ग्रीन असेल तरच तुमचं आयुष्यमान कार्ड भेटून जाईल मित्रांनो. तर इथं फोटो टाकायचा आहे तुमचा, इथे तुमचा फोटो टाकून हे करायचं. आता मित्रांनो मी माझा इथं फोटो टाकत आहे. मित्रांनो सर्वात पहिल्यांदा इथं तुम्हाला लाईव्ह तुमचा फोटो टाकायचा आहे, तो इथं मी माझा टाकत आहे मित्रांनो. तर मी फोटो टाकत आहे मित्रांनो.
फोटो अपलोड केल्यानंतर मित्रांनो तर मॅचिंग स्कोर आहे, तो मॅचिंग स्कोर तुम्हाला मगाशी पण सांगितलं मी, 80च्या पुढे असला पाहिजे मॅचिंग स्कोर. इथं 91 + 75 आहे माझा, त्यामुळे ते आयुष्मान कार्ड मला भेटून जाईल. त्यामुळे 80च्या प्लस इथं मॅचिंग स्कोर असला पाहिजे. हा ग्रीन कलर जो दाखवतोय हा ग्रीन कलर दिसला पाहिजे इथं. त्यानंतर इथं खाली आता मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं विचारलं आहे do have mobile number, तर मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर your birth date म्हणजे कोणते तुमचं वर्ष जन्मवर्ष आहे ते इथं टाकायचं आहे इथं मित्रांनो. मी इथं टाकत आहे मित्रांनो, आता एक मिनिट. हे टाकल्यानंतर परत खाली यायचं आहे. इथं रिलेशनशिप फॅमिली हेड म्हणजे तुम्ही इथं जो कोण रिलेशनशिप असेल, हजबंड काय असेल, मेन हेड इथं दिलेला आहे, self, daughter, father, mother, son काय असेल ते इथं टाकायचं आहे तुम्हाला. तुम्ही इथं हजबंड टाकले. हजबंड टाकल्यानंतर खाली यायचं आहे परत. इथं पिनकोड टाकायचं, तुमच्या जो एरियाचा पिनकोड आहे ते इथं महाराष्ट्र आणि जिल्हा टाकायचा आहे तुमचा. जिल्हा टाकल्यानंतर इथं कोल्हापूर जिल्हा माझा आहे, तो कोल्हापूर टाकलेला आहे. आणि सिलेक्ट इथं सिलेक्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो इथं रुरलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं तहसील जे आहे, तहसील इथं गावचं जे तुमचा तहसील कार्यालय ते इथं निवडायचं आहे मित्रांनो. तहसील कार्यालय निवडल्यानंतर तुमचं गावचं नाव आहे ते इथं खाली विलेज म्हणजे इथं विलेजवरती क्लिक करायचं आहे. विलेजवरती क्लिक केल्यानंतर इथं गावचं नाव निवडायचं आहे मित्रांनो. मी इथं गावचं नाव निवडलेलं आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर मी व्हेरीफाय करायचं राहिलं होतं, तर परत इथं व्हेरीफाय मोबाईलवरती क्लिक करायचं आहे. हां, इथं मोबाईल नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर परत इथं तुम्हाला इथं OTP number भेटून जाईल, तो OTP number इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय झालेला आहे. आता इथं सर्व तुमचा फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आता eKYC complete दाखवेल. हे बघा इथे इथं eKYC complete, please download the Ayushman card, म्हणजे तुमचं आयुष्मान कार्ड रेडी झालेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आयुष्मान कार्ड डाउनलोड करू शकता. इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तुमचं आयुष्मान कार्ड इथे बघायचं आहे मित्रांनो. इथे अप्रूव्हल डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. परत डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं आयुष्मान कार्ड भेटून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो काही लोकांचं जे आयुष्मान कार्ड आहे ते डाउनलोड होत नाही, तर त्यांच्यासाठी एक सोपं आहे. क्रोम ब्राउझरवरती परत यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला डेस्कटॉप साईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही तुमचा आयुष्मान कार्ड काढू शकता मित्रांनो. ते कसं काढायचं ते पण आता मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे मित्रांनो. इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत इथं तुमची माहिती भरायची आहे मित्रांनो. ज्याचा आधार कार्ड निघालं नाही त्याचा इथं आधार नंबर टाकायचा आहे. ज्याचा डाउनलोड नाही झाले त्याचा इथं मित्रांनो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, लक्षात ठेवा. इथं आल्यानंतर परत तुम्हाला इथं तुमची रेशन कार्डवरची नावं दाखवतील. इथं यायचं आहे परत आपल्याला इथं अप्रूव्हल म्हणजे माझा 91+ स्कोर होता, त्यामुळे इथं माझा अप्रूव्हल झालेला आहे. तर इथं डाउनलोड हे चिन्हावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड हे चिन्हावरती क्लिक केल्यानंतर इथं परत खाली यायचं आहे. परत इथं तुम्हाला आधार कार्ड आहे ते तुमचं व्हेरिफिकेशन करायचं आहे, तर व्हेरिफिकेशनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो.
व्हेरिफिकेशनवरती क्लिक केल्यानंतर इथं पूर्ण या बॉक्सवर टिक मार्क करायचं, अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर इथं परत आधार OTPवरती क्लिक करायचं आहे. इथं आधार OTP मित्रांनो भेटून जाईल तुम्हाला. आता इथं मित्रांनो परत तुम्हाला दोन OTP number टाकायचे आहेत, एक मोबाईल नंबरचा, एक आधार कार्डचा. परत एकदा इथं दोन ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो, दोन्ही OTP number टाकायचे आहेत. परत इथं ॲथॉराइडवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला इथं तुमचं आयुष्मान कार्डची माहिती भेटेल. जर ज्या मेंबरचं, फॅमिली मेंबरचा ज्या आयुष्मान कार्ड काढायचं आहे ते इथे तुम्हाला दिसेल. तुमच्यामध्ये माझ्या इथे सिंगल दाखवते, तुमच्या इथे 3 असतील, 4 असतील. ज्याच्यासमोर हा बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला बॉक्सवरती क्लिक करायचं प्रथम. इथं नेटवर्क डाऊन दाखवते आणि खाली यायचं. खाली आल्यानंतर तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसेल. डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं आयुष्मान कार्ड भेटून जाईल. इथं डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. इथं ओकेवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमचं आयुष्मान कार्ड हे भेटून जाईल मित्रांनो. हा पहा, माझा आयुष्मान कार्ड तयार झालेला आहे मित्रांनो. तुमचं पण अशा प्रकारे मित्रांनो आयुष्मान कार्ड तयार होईल. तर हे तुम्ही एखाद्या सायबरमध्ये किंवा झेरॉक्सवाल्याकडे जाऊन लॅमिनेशन करून काढू शकता मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आयुष्मान कार्ड काढायचं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवाजी मित्रांनो.